नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, घरातील काही गोष्टी या लक्ष्मी समान पाहिल्या जातात आणि त्यांना पाय लागल्याने व्यक्ती पापात सहभागी होते असं समजलं जातं. अशा नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत ज्यांना सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. शंख. ज्योतिषशास्त्राच्या मते कणाकणात देव वास करतात. आपण पृथ्वीवर चालतो, तिला देखील आपण मातेचा दर्जा दिलेला आहे. शंखाला पूजेदरम्यान विशेष महत्त्व आहे. शंखाला कधीही पायाने स्पर्श करू नये, कारण त्यात लक्ष्मीचा वास असतो. शंखाला पाय चुकून लागले तरी धनहानी होऊ शकते. गाय. हिंदू धर्मात गाईला मातेचे रूप मानण्यात आले आहे. तसेच गाईचे पूजनही आपण वेळोवेळी करतो, त्यामुळे गाईला चुकूनही पाय लावू नये. काही जण गाईला पळून लावण्यासाठी पाय मारतात, त्यामुळे ते पापाचे धनी ठरतात. गाईला पाय मारल्याने बुद्धीचा नाश होतो. झाडू. झाडूला कधी पायाने स्पर्श करू नये. झाडू दारिद्र्य दूर करते, त्यात साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. झाडूला पाय लावणं म्हणजे अपमान करण्यासारखे आहे. झाडूला चुकून जरी पाय लागलाच तर पाया पडून लगेच माफी मागावी. पितळाची भांडी. पितळाची भांडी सूर्याचे प्रतिनिधित्व करतात, म्हणून या भांड्यावर कधीही पाऊल ठेवू नये. असं केल्याने तुमच्या कुंडलीतील चंद्र कमजोर होऊ शकतो. तुळस किंवा तुळशीची पाने. सनातन धर्मात तुळशीच्या पानाचं विशेष महत्त्व असून ते पूजनीय आहे. तुळशीवर किंवा तुळशीच्या पानावर कधीही पाय पडू नये. तुळशीची पाने ही गुणकारी तर आहेच, पण त्याचे धार्मिक महत्त्व देखील आहे. त्यामुळे त्यांचा कधीही अपमान होऊ नये. खाद्यपदार्थ. खाण्यापिण्याच्या गोष्टींना कधी पाय लावू नये. खाण्याच्या पदार्थावर पाय पडल्यास त्वरित पाया पडावे. खाण्यापिण्याच्या गोष्टीशिवाय पूजा किंवा हवनाच्या साहित्यालाही कधी पायाने स्पर्श करू नये. हे धार्मिक दृष्टीने चुकीचं मानलं जातं आणि असं केल्याने व्यक्तीचं सर्वांगीण नुकसान होऊ शकतं. तर मित्र, ही होती अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याला चुकूनही पायाचा स्पर्श करू नये याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय राधे कृष्ण.